जीवनात यश मिळवण्यासाठी चांगल्या मार्गाची निवड करणे, कर्तव्यात प्रामाणिकपणा ठेवणे, समयसूचकता राखणे, जिद्द व आत्मविश्वास महत्त्वाचा असतो, असे प्रतिपादन मुंबई येथील बॉम्बशोध पथकाचे माजी प्रमुख तथा वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू पाटील यांनी केले. नाशिक येथील क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण संस्थेच्या कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात मंगळवार दिनांक दोन एप्रिल रोजी आयोजित केलेल्या वार्षिक पारितोषिक वितरण समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष पंढरीनाथ थोरे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या नाशिक उपकेंद्राचे सहाय्यक कुलसचिव श्रीपाद बुरकुले, संस्थेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट पी आर गीते, सरचिटणीस हेमंत धात्रक, संस्थेच्या सांस्कृतिक समितीचे प्रमुख तथा विश्वस्त दामोदर मानकर, भास्करराव सोनवणे, दिगंबर गीते, संचालिका शोभाताई बोडके, विष्णुपंत नांगरे, विलास आव्हाड, सुरेश घुगे, शामराव बोडके, सेवक प्रतिनिधी एम के वाघ, शिक्षणाधिकारी मोहन चकोर, उद्योजक बुधाजी पानसरे, अभिजित दिघोळे, माजी परिवहन अधिकारी Vasudev Bhagat, Malabar gold and diamond शोरूमचे शाहीन परवाज, रोहित सोनार, समीर विस्पुते यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीवीर वसंतराव नाईक व सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून झाली. याप्रसंगी प्राचार्य डॉक्टर संजय सानप, उपप्राचार्य डॉक्टर पौर्णिमा बोडके, प्राचार्य डॉक्टर कैलास चंद्रात्रे, उपप्राचार्य प्राध्यापक दिलीप कुटे, कनिष्ठ विभाग उपप्राचार्य प्राध्यापक कैलास गीते यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. अध्यक्षस्थानावरून मनोगत व्यक्त करताना पंढरीनाथ थोरे म्हणाले की, दिवसेंदिवस महाविद्यालयाचा व संस्थेचा नावलौकिक वाढत आहे. ही कौतुकास्पद बाब असून विद्यार्थ्यांनी विविध क्षेत्रात मिळवलेले यश निश्चितच इतरांना प्रेरणादायी आहे. स्पर्धेच्या युगात यशस्वी होण्यासाठी सकारात्मक दृष्टिकोन महत्त्वाचा आहे, असेही थोरे याप्रसंगी म्हणाले. संस्थेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट पी आर गीते, दामोदर मानकर यांनी आपल्या मनोगतातून महाविद्यालय व विद्यालयाच्या कामगिरीचे कौतुक करून अभिनंदन केले. पारितोषिक वितरण समारंभात चालू वर्षभरात कला, क्रीडा, शैक्षणिक, सांस्कृतिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या विद्यार्थी, शिक्षक व कर्मचारी यांना सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले. प्राचार्य डॉक्टर संजय सानप यांनी प्रास्ताविकातून महाविद्यालयाच्या वर्षभराच्या कामगिरीचा आलेख मांडला. विद्यार्थी विकास अधिकारी डॉक्टर शरद काकड यांनी वर्षभराच्या उपक्रमाचे अहवाल वाचन केले. प्रमुख पाहुण्यांचा परिचय प्राध्यापक डॉक्टर पौर्णिमा बोडके यांनी करून दिला. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन अत्यंत बहारदार पद्धतीने प्राध्यापक डॉक्टर चंद्रशेखर घुगे यांनी करून कार्यक्रमात रंगत आणली. उपप्राचार्य प्राध्यापक दिलीप कुटे यांनी आभार मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राचार्य, उपप्राचार्य यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थी विकास अधिकारी प्राध्यापक डॉक्टर शरद काकड, राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक शमीन शेख, क्रीडा संचालक प्राध्यापक चेतन आव्हाड, सांस्कृतिक समिती प्रमुख प्राध्यापक डॉक्टर स्नेहल कासार, कनिष्ठ विभाग उपप्राचार्य कैलास गीते, कार्यालय अधीक्षक राजेंद्र तिवडे, सोमनाथ धात्र, अविनाश दरगोडे, महेंद्र गीते, ज्ञानेश्वर सानप, निलेश महाजन यांच्यासह सर्व प्राध्यापक वर्ग व शिक्षकेतर कर्मचारी वर्गाने परिश्रम घेतले. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने करण्यात आली. Nashik Lokshahi news bureau report, Nashik.